पुरूषांनी नक्की बघा चिंच खाण्याचे चाळीस फायदे. नंबर एक, वजन कमी करण्यासाठी चिंचेचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. यामध्ये हायड्रोऑक्सायट्रिक ॲसिड असतं, जे शरीरात फॅट बर्न करणाऱ्या एन्झाईमला वाढवतं. परिणामी वजन कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, डायबिटीजच्या रुग्णांसाठी चिंच सेवन करणे फायदेशीर मानले जाते. ही कार्बोहायड्रेटला पचवण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तामध्ये ग्लुकोज आणि इन्सुलिन संतुलित राहते. नंबर तीन, चिंच शरीरात रक्तप्रवाह सुरळीत ठेवते आणि लोहाची कमतरता पूर्ण करते. यामुळे रेड ब्लड सेल्स अधिक बनतात, अशक्तपणा, स्मरणशक्ती आणि पोटासंबंधित समस्या कमी होतात. नंबर चार, चिंचेच्या सेवनामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. हे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते आणि यामधील पोटॅशियम बीपी नियंत्रित करण्यास मदत करत असल्याचे संशोधनात सिद्ध झाले आहे. नंबर पाच, चिंचेचे सेवन करणे पचनक्रियेसाठी खूप चांगले असते. यामध्ये फायबरचे प्रमाण अधिक असतात, जे पचनक्रियेत मदत करते. कॉन्स्टिपेशनपासून तर डायरियासारख्या समस्यावरही फायदेशीर ठरते. नंबर सहा, चिंचेच्या पानाचा लेप सुजलेल्या सांध्यावर लावल्याने सूज कमी होते. तसंच चिंचेचे पाणी वाटून भाजलेल्या जखमेवर लावल्याने ती जखम लवकर भरून येते. नंबर सात, कर्करोग नियंत्रणात ठेवण्यासाठी चिंचेचा मोठा वाटा आहे. नंबर आठ, ज्यांना अन्न नीट पचत नाही त्यांनी रोज चिंच खावी. नंबर नऊ, चिंचेचा आहारात समावेश केल्यास कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. यात असलेल्या व्हायटमिन सी व अँटीऑक्सिडंटमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर दहा, प्रवासात असताना तोंडात चिंचेचे बुटूक ठेवा, याने बस लागत नाही आणि उलटी होत नाही. नंबर अकरा, चिंचेच्या कोळ्यामध्ये डायटरी फायबर्स मुबलक प्रमाणात आढळतात. यामुळे बद्धकोष्ठता त्रास कमी होण्यास मदत होते, तसेच शौचालय सुलभ होते. यामुळे डायटरी ज्यूस आणि एन्झाईमचे सिक्रेशन सुधारते, तसेच पचनक्रिया सुधारते. नंबर बारा, चिंचेचा कोळ पित्ताचा त्रास कमी करण्यासही फायदेशीर ठरतो. नंबर तेरा, दोन ते तीन चिंचेच्या गोळ्या खाल्ल्यास पोटातील गॅस, अपचन, ब्लोटिंगचा त्रास कमी होण्यास मदत होते. नंबर चौदा, चिंचेचा कोळ रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. यामुळे हृदयविकार नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. म्हणूनच जेवणानंतर चिंचेची गोळी खा, परिणामी हृदयाचे कार्य सुरळीत चालण्यास मदत होते. नंबर पंधरा, चिंचेमध्ये आढळणारे टार्ट्रिक ॲसिड अँटीऑक्सिडंटयुक्त असते. यामुळे शरीरातील फ्री रॅडिकलचा धोका कमी होण्यास मदत होते. जेवणानंतर चिंचेच्या गोळ्या खाल्ल्यास शरीराची रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत होते. यासोबतच चिंचेमधील पोटॅशियम घटक रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, शरीरातील पाण्याची पातळी राखते, तसेच हृदयाचे कार्य सुधारते. नंबर सोळा, भूक लागत नसल्यास चिंचेचा कोळ, दालचिनी, वेलची, गूळ एकत्रित करून पाणी थोडेसे घालून उकळून थंड करून थोडे थोडे तीन वेळा घ्या. याने तुम्हाला भूक लागण्यास सुरुवात होईल. नंबर सतरा, चिचुक्याची पावडर अथवा चूर्ण चमचाभर घेतल्यास पोट साफ होते व बद्धकोष्ठताही दूर होते. नंबर अठरा, डोळे दुखत असल्यास चिंचेचा कोळ दुधात मिक्स करून डोळ्यावर लगेच लेप द्या, याने खूप बरे वाटेल.
नंबर एकोणीस, चिचुक्याचे चूर्ण सेंधव, सुंठ, लोणी व दूध एकत्रित करून घेतल्यास जुलाब थांबतात. नंबर वीस, चिंचेचा कोळ व दलिया एकत्र करून शिजवून खाल्ल्यास मूळव्याधमध्ये आराम मिळतो. नंबर एकवीस, मूळव्याधीत तेल आणि तूप समान मात्रेत एकत्र करून त्यात चिंचेचे पाणी तळून घ्या. मग सुंठ, धने पावडर व दही एकत्रित करून खा. याने मूळव्याधीत फरक पडतो. नंबर बावीस, पित्तामुळे डोकेदुखी होत असेल तर चिंचेचे ताजे सरबत बनवून प्या. नंबर तेवीस, डोळ्यावर राजनवाडी झाल्यास चिचुक्याची पेस्ट लावा. नंबर चोवीस, चिंचेची सालीची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्यास सुरकुत्या कमी होऊन स्किन टाईट होते. नंबर पंचवीस, चिंचेच्या पानाचा रस रोज घेतल्यास सायनसचा त्रास कमी होतो. नंबर सव्वीस, गळ्याचे काही विकार असतील तर दोन चमचे चिंचेचा कोळ घेऊन एक लिटर पाण्यात टाकून त्या पाण्याने गुळण्या केल्यास गळ्याचे विकार कमी होतात. नंबर सत्तावीस, चिंचेचा रस पाण्यात घालून गुळण्या केल्यास तोंड येणे, तोंडात फोड येणे कमी होते. नंबर अठ्ठावीस, छातीत जळजळ होत असल्यास चिंचेचे सरबत प्यावे. नंबर एकोणतीस, चिचोके रात्री पाण्यात भिजून सकाळी चॉकलेटी टरफले काढून घ्या. मग तो वाटून चमचाभर दुधात घेतल्यास अनेक मूत्ररोगात आराम मिळतो. नंबर तीस, पाय मुरगळल्यास चिंचेचा पानाचा लेप वाटून लावा, याने खूप आराम पडेल. नंबर एकतीस, चिचोक्याची पावडर, बावजी पावडर समभाग घेऊन कोडावर पेस्ट लावा अथवा पांढऱ्या डागावर लावा, याने फरक पडतो. नंबर बत्तीस, चिचोक्याची पावडर व लिंबू रस एकत्रित करून लावल्यास अंगावरील फोडे बरे होतात. नंबर तेहतीस, वाहते नाक, ताप, खोकला यात काळी मिरी पूड घालून चिंचेचं सूप घ्या, याने फरक पडतो. नंबर चौतीस, रेड ब्लड सेल्समध्ये असलेली वृद्धी चिंचेच्या रसाने रोखली जाते. नंबर पस्तीस, चिंचेचा कोळ, ताक, ऑलिव्ह ऑइल याची पेस्ट करून डोक्याला लावत जा. आठवड्यातून एकदा ते दोनदा लावून मालिश करा. याने केस गळणे, कोंडा, केस तुटणे किंवा पिकणे, रखरखीत दिसणे आदी समस्या कमी होऊन केस शायनिंग करतात व मऊ होतात. नंबर छत्तीस, चिंचेचा कोळ चमेलीच्या पानासोबत पेस्ट करून सकाळी संध्याकाळी खा. तुमचा खोकला, कफ पळून जाईल. नंबर सदतीस, चिचोके काही दिवस पाण्यात भिजून त्याचे कवर निघून गेल्यानंतर जो पांढरा भाग राहील तो सुकून पावडर करून घ्या. रोज नॅचरल खडी साखरेसोबत अंदाजे चमचाभर एकत्रित करून रोज दुधासोबत घ्या. याने शीघ्रपतनाची समस्या कमी होईल. नंबर अडतीस, चिचुक्याची पावडर, तुरटी, कापूर, हिंग एकत्रित करून दातावर पेस्ट लावा. दात पिवळे पडलेले असतील तर स्वच्छ होऊन कीड लागलेली दूर होते. नंबर एकोणचाळीस, नपुसंकता दूर करण्यासाठी चिंचेच्या बिया म्हणजे चिचोके दुधामध्ये खूप वेळ उकळून घ्यावेत. त्यानंतर त्यावरील टरफल काढून टाकावे. या बिया बारीक करून शुद्ध तुपात भाजून घ्याव्यात. त्यानंतर त्यामध्ये समान मात्रेत खडीसाखर घालून सर्व मिश्रण एकत्र करून ठेवावे. दररोज ते दोन चमचे या मिश्रणाचे सेवन केल्यास नपुसंकतेची समस्या दूर होते. तसेच थोडा ओवा, चिंचेच्या बिया आणि समान मात्रेत गूळ घेऊन शुद्ध तुपात एकत्रित भाजून घ्यावे. त्यानंतर त्याचे चूर्ण तयार करून ठेवावे. दररोज एक चमचा हे चूर्ण सेवन केल्यास नपुसंकता दूर होते.
नंबर चाळीस. पोटात कळा येत असतील, पातळ जुलाब होत असेल तर भाताच्या पेजेत चिंचपाला वाटून ते मिश्रण औषधासारखे घ्यावे, त्याने अतिसार थांबते. तर मित्रांनो, हे होते चिंच खाण्याचे चाळीस फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा.